श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा हा दिवस आनंदाचा, सुखाचा आणि समाधानाचा जावोत एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा श्री स्वामी समर्थ महाराज हे आजही साक्षात रूपी आपल्यातच असल्याचे पुरावा देणारा वांगणी इथे घडलेला हा सर्वात मोठा स्वामी चमत्कार सांगणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन स्वामी भक्त असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही स्वामींचे अनुभव घेऊन येईन, स्वामींच्या ज्या लीला तुम्हाला सांगेल त्याचं सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवरती येईल, ज्यामुळे तुमच्याकडनं कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. तर चला आपण सुरुवात करूयात आजच्या या छान आणि सुंदर अनुभवाला. भक्तांनो, आज जोही स्वामी भक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या आयुष्याचं सार्थक होईल, कारण आज आपण साक्षात रूपी आपले गुरु असणारे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा आवाज ऐकणार आहोत. ज्या ताईंच्या घरी हा आवाज येत आहे त्याच ताईंकडून आपण आजचा हा अनुभव ऐकणार आहोत. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांनाच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ श्रद्धा भोईर आणि मी वांगणी इथून आहे. आज मी माझ्या घरी घडलेली ही प्रचिती सर्वांनाच सांगत आहे. कदाचित कुणाचा विश्वास बसणार नाही, पण जे मी अनुभवलं, जे मी पाहिलं तेच आज मी तुम्हाला सांगत आहे. अगदी आत्ताचीच मागच्या काही महिन्यांपूर्वीची ही घटना, मागच्या श्रावण महिन्यातील माझा हा अनुभव. खरं तर अगोदर मागच्या दोन वर्षांपूर्वी मी एका हॉस्पिटलमध्ये चांगल्या पदावर होते. माझं जी एन एम झालेलं आहे, म्हणजे नर्सिंगमध्ये मी बॅचलर डिग्री घेतलेली आहे आणि चांगल्या हॉस्पिटलला मी नोकरीलाही जात होते. मात्र त्याच दरम्यान माझ्या सासूबाई खूप आजारी झाल्या. तीन महिने त्या बेडवर होत्या, त्यानंतर त्या आमच्यातून निघून गेल्या.
मग त्यामुळे मला नोकरी सोडावी लागली, कारण मुलांनाही पाहायचं होतं आणि घरही सांभाळायचं होतं. आता मुलं थोडी मोठी झाली होती. घरामध्ये दोन मुलं आणि पती एकटेच कमावते होते. आता मलाही काम करायचं होतं, कारण घरामध्ये तशी गरजही होती. मात्र आत्ता मला हवं तसं काम मिळत नव्हतं. कधी लोकेशन खूप लांब असायचं तर कधी पगार खूप कमी असायचा. मी अनेक ठिकाणी गव्हर्मेंट जॉबसाठीही प्रयत्न केले होते, मात्र मला कुठेच नोकरी भेटत नव्हती. शेवटी एके दिवशी मी प्रदीप दादांच्या महिला सेवेकरी ग्रुपला जॉईन झाली आणि दादांकडून मी सेवा मागून घेतली. दादांनी मला सांगितलं, ताई काळजी करू नका, तुम्ही तीन गुरुचरित्र पारायण करा, तुम्हाला तीन गुरुचरित्र पारायण काळात नोकरी नक्की लागेल. आणि मग मी दादांचं ऐकून पारायणाला सुरुवात केली. खरं तर त्यावेळेस दादा मला जे वाक्य म्हटले की तुम्ही घाबरू नका, स्वामी पाठीशी आहेत, तुम्हाला नोकरी नक्की मिळेल, त्या एका वाक्याने मला खूप धीर आला. ताई म्हणतात, मी स्वामींना आधीपासूनच मानत होती, मात्र खूप स्वामींची सेवा किंवा खूप असं काहीतरी असं मी कधी केलं नव्हतं. आमच्या घरात श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक फोटो होता, जो आमच्या देवघराच्या मोकळ्या जागेमध्ये असणारी जी भिंत आहे त्या भिंतीवरती मी लावला होता. त्या दिवशी खरं तर पारायणासाठी म्हणून मी तो भिंतीवरती लावलेला फोटो खाली काढला. धूळ खूप साठली होती म्हणून तो स्वच्छ मी पुसून घेतला. चौरंगावरती छान मांडणी केली आणि मी पारायणाची सुरुवातही केली. माझं एका आठवड्यामध्ये छान असं पहिलं गुरुचरित्र पारायण पूर्ण झालं. त्यानंतर मी दुसऱ्या पारायणाला सुरुवात केली आणि दुसऱ्या पारायणात आमच्याच कुटुंबातील एक आजी वारल्या, ज्यामुळे आम्हाला सुतक आलं. त्यावेळी माझं मन हे खूप घाबरलं, कारण पारायण काळात असं घडलं म्हणजे आता काहीच नीट होणार नाही, मला नोकरी भेटणारच नाही अशी माझी खात्री झाली. पण तरीही प्रदीपदादांनी दिलेली सेवा आणि शेवटचा पर्याय म्हणून सुतक फिटल्यानंतर मी दुसरं पारायण पूर्ण केलं. दोन पारायणं झाली, मात्र तरीही नोकरीचा पत्ताच नाही. माझा स्वामींवरचा विश्वास आता थोडासा कुठेतरी कमी होऊ लागला. पण शेवटचं पारायण म्हणून मी तिसऱ्या पारायणालाही सुरुवात केली. तो दिवस गुरुवारचाच होता आणि माझ्या मैत्रिणीने मला संध्याकाळी एक चार वाजता कॉल केला. त्यावेळेस तिने मला सांगितलं की तू मेल बघितलास का? त्यावर मी नाही म्हटलं आणि तेव्हा तिने मला सांगितलं, अगं आपण जी एन एमचे जे फॉर्म भरले होते तिथे वेटिंग लिस्टमध्ये आपली नावं दाखवत आहेत. मी कॉल कट करून पाहिलं तर त्या गव्हर्मेंट जॉबच्या वेटिंग लिस्टमध्ये माझं नाव होतं.
मात्र असं तीन वेळा घडलं होतं, कारण मागेही मी फॉर्म भरायचे, वेटिंग लिस्टला असायचे, मात्र कधीही माझं सिलेक्शन हे होत नव्हतं. आताही मला त्या कामाची किंवा त्या जॉबची काहीही आशा नव्हती. मला फक्त असंच वाटायचं की आपल्या आजूबाजूला कुठेतरी मला एखादा जॉब मिळेल आणि हाच माझा स्वामींकडे हट्ट होता. शेवटच्या पारायणाचे अगदी चार दिवस झाले आणि त्या दिवशी पाचवा दिवस होता. मी पहाटेच पारायणाला बसले. खरं तर मी पहाटे साडेचारला उठून सगळं आवरायचे आणि पाच वाजता पारायणाला बसायचे. त्या दिवशीही नेहमीसारखं मी पारायणाला बसली. बाकी सगळे अगदी झोपेत होते. माझे तीन अध्याय वाचून झाले आणि मला कसला तरी आवाज ऐकू लागला. कसला आवाज आहे हे मला कळत नव्हते. थोड्या वेळाने आवाज थोडासा मोठा होत गेला. आवाज हा जवळून येतोय हे समजत होते, पण ते ओळखता येत नव्हते. पुन्हा आवाज येऊ लागला. मी स्वामींचा फोटो जिथे ठेवला होता तो फोटो बराचसा पुढे सरकला होता. हा काय चमत्कार आहे खरं तर मला कळेच ना. मी माझ्या मिस्टरांना झोपेतून उठवलं. तेही जेव्हा उठले आणि जेव्हा त्यांनी आवाज ऐकला तेही थोडेसे शॉक झाले, कारण आवाज आता अत्यंत व्यवस्थित येत होता आणि आवाज जवळचा होता. आम्ही दहा मिनिटं दोघेही शांत बसलो आणि मग आम्हाला कळाले की तो आवाज स्वामींच्या फोटोतून येत आहे. मग आम्ही तो आवाज आमच्या मोबाईलमध्येही रेकॉर्ड केला. सलग तीन तास हा आवाज त्या फोटोतून येत होता आणि महाराजांची जी प्रतिमा म्हणजे महाराजांचा जो फोटो होता तोही कुठेतरी थोडासा हालचाल करत होता. खरंच त्या दिवशी आम्ही तो चमत्कार पाहिला आणि आम्ही धन्य झालो. या अगोदर नेहमी स्वामींचे अनुभव ऐकायचो, पण आमचा विश्वास नव्हता. त्या दिवशी आम्ही तो चमत्कार पाहिला आणि आम्हाला काही सुचेना. त्या दिवशी महाराजांची ही लीला आमच्या घरात घडली आणि दुसऱ्याच दिवशी माझं दहा नंबरला असणारं जे वेटिंग लिस्टमध्ये नाव होतं तिथे माझं सिलेक्शन झालं. ताई म्हणतात मी पाच ते सहा नंबरला वेटिंग लिस्टला असायचे, मात्र तीन वर्षांमध्ये कधीही माझं सिलेक्शन झालं नाही. यावेळेस दहाव्या नंबरला माझं वेटिंग लिस्टमध्ये नाव होतं, तरीही जी एन एमच्या त्या गव्हर्मेंट जॉबसाठी माझं सिलेक्शन झालं. मी जे स्वामींकडे मागितलं त्यापेक्षा लाखो करोडो पटीने स्वामींनी मला खूप दिलं. खरंच तो क्षण खूप मोठा होता. जिथे सगळं अशक्य होतं तिथे स्वामींनी शक्य केलं. ताई म्हणतात स्वामींचा तो आवाज मी सगळ्यांना ऐकण्यासाठी इथे शेअर करत आहे, प्रत्येकाने नक्की ऐका.
भक्तांनो, खरंच हा आवाज जेव्हा मी ऐकला माझ्याही अंगावरती शहार येत होते. कुठेतरी अंगावरती रोमांच उभे झाले होते. तुम्हीही आवाज नक्कीच ऐकला असेल. महाराजांचा हा आवाज ऐकून तुम्हाला कसं वाटलं ते आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन मला नक्की सांगा. पुढे ताई असंही म्हणतात की हा चमत्कार आमच्या आयुष्यामध्ये घडला आणि आमचं संपूर्ण आयुष्य बदललं. ज्या ठिकाणी माझे मिस्टर कार्यरत होते त्या ठिकाणी अवघ्या आठ दिवसात त्यांचं प्रमोशन झालं. आज आमच्या घरात सगळं सुखाचं, आनंदाचं आणि सगळं चांगलं आहे, जे फक्त स्वामींच्या कृपेने आहे. आजही घरामध्ये स्वामींचा साक्षात रूपी वास आहे. आजही महाराजांचे छोटे मोठे चमत्कार आणि अनुभव आम्ही जाणत आहोत. महाराजांच्या लीला ह्या आम्ही पाहत आहोत. खरंच धन्य झालो की महाराजांनी एक साधी स्वामी भक्त असूनही महाराजांनी एवढी मोठी लीला मला दाखवली. खूप असं कधी काहीच केलं नाही, पण जे केलं ते श्रद्धेनं केलं आणि त्याचं फळ मला स्वामींनी नक्की दिलं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच ताईंचा अनुभव हा खूप सुंदर होता. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा आणि असेच पुढचे व्हिडिओ आणि छान छान अनुभव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.